6 जून शिवराज्याभिषेक सोहळ्याचे औचित्य साधून छत्रपती संभाजीराजे भोसले यांनी रायगडावरून मराठा समाज आरक्षणाबाबत एल्गार पुकारला असल्याने सिन्नर तालुका सकल मराठा समाजाची आरक्षणाबाबत अतिशय महत्त्वपूर्ण बैठक माजी मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत शहरातील नर्मदा लॉन्स येथे पार पडली. यावेळी सिन्नर शहरातील मराठा समाज बांधव व महिला उपस्थित होत्या. सोमवार दिनांक 7 जून रोजी संपन्न झालेल्या सकल मराठा समाज आरक्षणाबाबत विचार विनिमयासाठी प्रमुख मार्गदर्शक म्हणून उपस्थित असलेले माजी मंत्री राधाकृष्ण विखे पाटील व इतर मान्यवरांच्या उपस्थितीत बैठकीची सुरुवात ही छत्रपती शिवराय यांच्या प्रतिमा पूजनाने करण्यात आली. यावेळी अनेक समाज बांधवांनी आरक्षणाबाबत आपापले विचार मांडले. बैठकीस दिनकर आढाव, विठ्ठल उगले, उद्धव निमसे, दिनकर पाटील, RK Mungse, Namdev Kotwal, Nanasaheb Deshmukh, Digambar Deshmukh, Kishor Deshmukh, Ramnath Daware, Shahir Swapnil Dumre, Keda Aher, Savita Kotrukar, Kalpana Revgade, Rupali Kale, Shraddha Narode, Sunita Kalokhe, Sangeeta Mali, Bahiru Dalvi, Krishnaji Bhagat, advocate Rajendra Chavanke, Anna Gadak, Chhabu Thorat, Girish Palve, Sunil Bachhav, Vitthal Jape, Dnyaneshwar Kurhade, Sanjay Pawar, Indrabhan Gade, Umesh Gaikwad, Yogesh Daware, Rajendra Waghe Patil, Ramhari Khatale आदींसह समाजबांधव उपस्थित होते. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
दिलेलं आरक्षण रद्द करण्याच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाच्या वतीने वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये समाजातील जे समाजासाठी या मागणीकरता काम करणाऱ्या संघटना आहेत त्यांच्याबरोबर चर्चा करावी, त्यांचे मतं जाणून घ्यावीत. उद्याच्या ह्या आरक्षणासंदर्भातली भविष्यातली दिशा निश्चितपणे आपल्याला निश्चित करावं लागेल. यासाठी खरं आज ही बैठक घेतलेली होती. सर्वांशी संवाद करण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि त्यातून मग हे आरक्षण कसं टिकेल या बाबतीतली भूमिका आपल्या सगळ्यांची एकदा समोर आल्याच्या नंतर जे मागच्या सरकारने जे आरक्षण दिलं होतं भारतीय जनता पक्षाच्या सरकारनं आणि आज ते आरक्षण टिकलं नाही, त्याबरोबर उद्याचं जे काही समाजाच्या वतीने आंदोलन उभं राहील त्या पाठीमागे उभं राहण्याचीच भूमिका भारतीय जनता पक्षाची आहे आणि ती खात्री देण्यासाठी मी या ठिकाणी आलो होतो.
आपल्या मराठा समाजाची बैठक संपन्न झाली आणि विखे पाटील साहेब हे आपल्या बैठकीला उपस्थित होते. तसेच आमच्या भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष, सरचिटणीस, जिल्हा चिटणीस सर्वच हजर होते आणि इतर पक्षाचेही सर्व नेते कंपनी हजर होते. तर आम्हाला असंच वाटतं की आपण सर्वांनी एकत्र कुठलाही पक्ष वगैरे भेदभाव न ठेवता आपण सर्व मराठी समाजाने एकत्र येऊन आणि आपल्याला आरक्षण मिळावं यासाठी अट्टहास करावा. आणि महाराष्ट्र सरकार असेल, केंद्र सरकार असेल, जेव्हा जेव्हा कुठल्याही आरक्षणाचा मुद्दा असेल तर सर्वत्र सर्व आमदार खासदार असतील, वरती मंत्री संत्री असतील सर्वांनीच एकत्र यावे आणि यांनी कुठलाही भेदभाव करू नये आणि असे वेगळे वेगळे झेंडे घेऊन मिरू नये. सर्वांनी एकमूठ केल्याशिवाय आपल्याला आरक्षणाचा पर्याय नाही. आणि जे आपल्या विरोधात असतात किंवा केंद्रातले जरी आपल्यात जर विरोध करत असतील किंवा महाराष्ट्रातील जनता जरी आपल्यात विरोध करत असतील तरी आपण सर्वांनी आम्हाला आरक्षण देण्यासाठी जर कोणी विरोध करत असेल तर मग आम्ही त्यांचा मतदानाच्या संदर्भात त्यांचे बरोबर कार्यक्रम केल्याशिवाय राहणार नाही. आणि मराठा हा असा समाज आहे का सर्वच आम्ही श्रीमंत नाहीत, आम्ही आमचे छोटे छोटे उदरनिर्वाह व्यापार करून आमचा उदरनिर्वाह करतो, मुलं शिकवतो आणि बँकेचे व्याज कर्ज भरून आम्ही आत्तापर्यंत खूप कष्टाने आमचे मुलं शिकवले आणि आरक्षणामुळे ते वंचित राहिले. त्याचा आम्हाला त्यांचे वय होऊन गेले, ते 31 वर्षे झाले तरी आरक्षण नसल्यामुळे आमच्या मुलांना शिक्षण करूनही नोकऱ्या भेटल्या नाही. त्यामुळे आम्हाला आमचं खूप असं आमच्या समाजाचं आरक्षणाचं खूप वाईट वाटतं. आणि आमचं जरी आता वेळ निघून गेली तरी इथून मागचे जे आमचा समाज आहे, जे आमचे गरीब विद्यार्थी आहेत ते मोलमजुरी करून शिकतात आणि त्यांच्या मेरिट असल्यास तरी त्यांना नोकऱ्या भेटत नाही. त्यामुळे आमचा समाज हा खूप मागे राहिलेला आहे आणि त्यामुळे आमच्या मुलांना आत्महत्या करावं लागतात. त्याला कारण हे दोन्ही सरकार आहेत, केंद्राचं पण आहे आणि महाराष्ट्राचं पण आहे. दोन्ही सरकारने आमच्या मराठी समाजाला आरक्षण देण्याचा आणि सगळे आमदार खासदार एकत्र येऊन सगळ्यांनी एकच निर्णय घ्यावा आणि आम्हाला आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आमच्या हक्काचं आरक्षण आहे. आमचा समाज हा कुठल्याही समाजाचं आरक्षण मागत नाही किंवा कुठल्याही समाजाला वंचित करत नाही. आम्ही सर्व समाजाला आरक्षण देण्यासाठी पर्यायी असा तेव्हा जाहीर त्यांना पाठिंबे दिले, त्यांना आरक्षणासाठी मदत केली. तशी सर्व समाजाने आणि सर्वांना आरक्षण मिळालं आहे, त्यांनी आम्हाला मदत करावी हीच मी अपेक्षा करते आणि आमच्या मराठा समाजाला सर्वांनी मदत करावी हीच माझी इच्छा आहे असं मला वाटतं. आणि आमचा समाज हा आरक्षण घेतल्याशिवाय कधीही राहणार नाही, आज नाही तर कधीच नाही असं मी म्हणते. आणि भारतीय जनता पार्टी असं एकच नाही तर सर्व पार्ट्यांनी मदत करावी, सगळ्यांनी एकत्र यावे आणि आरक्षणाला आपला सर्वांचा हातभार असला तर आज आम्ही सगळ्यांचे आभार मानू.
कल्पना दत्तात्रय येवगडे, जिजाऊ ब्रिगेड तालुका अध्यक्ष आणि सर्व आमचे सदस्य. आमचा जिजाऊ ब्रिगेडचा केंद्र आणि राज्य सरकारकडे एकच मागणं आहे, आमच्या मराठा समाजाला आरक्षण मिळावे आणि आम्ही ते घेतल्याशिवाय राहणार नाही. आमचे मुलं एवढे मेरिटमध्ये येतात, 99%, 98% अशा पद्धतीने मार्क पाडतात, पण बाकीच्या समाजाला आरक्षण असल्यामुळे अगदी 75, 78 अशी टक्केवारी असलेल्या मुलांना नोकरी मिळून जाते आणि आमचा मराठा समाज कायमचाच मागे राहिलेला आहे. त्याच्यामुळे आमच्या मराठा समाजाला 70% समाजाला तरी आरक्षण मिळावंच, हे आमचं हक्काचं आहे. एक मराठा लाख मराठा.
आज राधाकृष्ण विखे पाटील माजी विरोधी पक्षनेते यांच्या अध्यक्षतेखाली सिन्नर येथे नर्मदा लॉन्समध्ये मिटिंग झाली आणि त्यामध्ये असं ठरलं की सर्व आमदार, खासदार मराठा समाजाचे जेवढे असतील त्यांनी एकत्र यावं आणि एकत्र येऊन हे मराठ्यांचं आरक्षण नेमकं कुठं अडलं याचा विचार करावा. जी अनेकांची अनेक दिशांना तोंड आहेत ती तोंड एका दिशेला कसं होतील आणि मराठा आरक्षण मराठा कसं मिळेल या संबंधी विचारविनिमय करण्यात आला. त्यावेळेस अनेक जणांनी आपले मुद्दे मांडले. 102 घटना दुरुस्तीचा मुद्दा मांडला गेला की केंद्राने ते आरक्षण स्वतःकडे, मराठ्यांना आरक्षण देण्याचं स्वतःकडे कसं घेतलं आणि राष्ट्रपतीला ते अधिकार कसे मिळाले या संबंधितही चर्चा करण्यात आली आणि त्यानुसार योग्य प्रकारे तोडगा काढला जाईल, सर्वांना एकत्र घेतलं जाईल. संभाजीराजे, नितेश राणे, त्याचप्रमाणे विनायक मेटे यांना एकत्रित येऊन आम्ही पुढचा लढा आखू, त्यासाठी सर्वांनी साथ द्यावी असं आवाहन राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलं. आणि त्यांना जर ते निपक्षपातीपणे कोणत्याही सगळ्या पक्षांना जर बरोबर घेऊन जर मराठा आरक्षणाचं काम करत असेल तर त्याला संपूर्ण सिन्नर तालुक्याच्या वतीने आमचा सर्वांचा मराठा क्रांती मोर्चाचा पाठिंबा राहील, एवढं मी या ठिकाणी जाहीर करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मराठा आरक्षणाच्या संदर्भात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि मराठा समाजाच्या मनामध्ये जे विचार मंथन चालू आहे, जे वादळाची निर्मिती सुरू आहे, त्या मराठा आरक्षणाच्या संदर्भात कुठली भूमिका घ्यावी आणि कोणती भूमिका घेऊ नये, सनदशीर मार्गाने मराठा समाजाला न्याय हक्क मिळावा यासाठी सिन्नर शहरात आज सकल मराठा समाजाची बैठक आयोजित केलेली होती. या बैठकीसाठी प्रातिनिधिक स्वरूपात मराठा समाजाचे प्रतिनिधी उपस्थित राहून अत्यंत विधायक सूचना या ठिकाणी केल्या. या बैठकीचा गोषवारा थोडक्यात मी आपणासमोर या ठिकाणी विस्तृत करतो. मराठा समाजाच्या संदर्भात जे जे राजकीय अभिनिवेश असतील, जे जे राजकीय भूमिका असतील, ज्या ज्या राजकीय पादत्राणे असतील, ते सर्व बाजूला ठेवून मराठा समाजाच्या आरक्षणाच्या चळवळीत आपण सर्व सिन्नर तालुक्यातील शहरातील सर्व मराठा समाज बांधव या ठिकाणी खांद्याला खांदा लावून मराठा आरक्षणाच्या संदर्भात वरिष्ठ पातळीवर जे जे निर्णय होतील, राधाकृष्ण विखे पाटील त्याचबरोबर छत्रपती संभाजीराजे भोसले यांच्या भूमिकेशी प्रामाणिक राहून मराठा समाजाला न्याय देण्याच्या संदर्भातील जी जी काही भूमिका ठरवेल त्याला सिन्नर शहरातील आणि तालुक्यातील मराठा समाज एक संघपणाने एक वाक्यता ठेवून यापुढच्या काळातही निश्चितपणाने त्यांच्या पाठीशी उभे राहतील अशी भूमिका या ठिकाणी आम्ही घेतलेली आहे. त्या भूमिकेचं मी सर्वांनी या ठिकाणी मनापासून स्वागत केलेलं आहे.
आज सिन्नरमध्ये भाजपचे प्रमुख आदरणीय राधाकृष्णजी विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मराठा समाजाच्या आरक्षण संदर्भात जी मीटिंग झाली, सिन्नरमधील प्रमुख सर्व मंडळी हजर होती. त्या सगळ्या प्रमुख मंडळीचा रोख असाच आहे की आता मोर्चे वगैरे बाकीच्या न काढता सर्व समाजाच्या सर्व मंडळींनी राजकारण विरहित एकत्र येऊन हा सगळा प्रश्न सोडवावा. याच्यामध्ये मराठा समाजाचे जे मुलं आहे, जे भाग्यशाली लोक आहे, आतापर्यंत 57 मोर्चे काढले आणि या मोर्चाची नोंद सुद्धा जागतिक लेवलला झालेली आहे. आता मोर्चे वगैरे न काढता तुम्ही सगळ्यांनी एकत्र या आणि सगळ्यांनी एकत्र येऊन हा प्रश्न सगळा सोडवावा अशी समाजाच्या सर्व बंधू भगिनीची इच्छा आहे. याच्यात जे वैयक्तिक जे हेवे दावे करतात, हा त्याला नाव ठेवतो, तो त्याला नाव ठेवतो, ह्या सगळ्या गोष्टी बंद झाल्या पाहिजे. कुणी कोणाला नाव न ठेवता तुम्हाला जर पक्षाचं समाजाचं काम करायचं आहे ना, मग तुम्ही एकत्र व्हा ना. कशा करता कोणाला नाव ठेवायचं आणि कशा करता कोणाला हे करतात. या सर्वांना एकत्र येऊन हा सगळा प्रश्न जो आहे मराठा समाजाचा हा सोडवावा अशी सर्व समाजाची इच्छा आहे. आज ज्या टायमाला तुम्ही एकमेकावर मराठा समाजाच्या लोकांचे एकमेकावर ते करतात तर इतर लोक आपल्याला हसतात, याची आपण सर्वांनी नोंद घेतली पाहिजे. हे हसणं बंद करा, समाजाला चांगला न्याय द्या. तुम्हाला ओबीसीचं जर काही असेल पुळका वगैरे तर ओबीसीचं आरक्षण आपण मागतच नाही, परंतु जे काही आरक्षण आपल्याला मागायचं आहे त्याच्याकरता सर्वांनी एकत्र होऊन दिल्लीचा दरवाजा ठोठवला पाहिजे. जर त्या पंतप्रधानांनी राष्ट्रपतींनी जर सही केली तरच हा सगळा तंटा मिटणार आहे. त्या टायमाला तुम्ही सगळ्यांनी एकत्र व्हावा अशी बहुसंख्य सगळ्या मंडळीची इच्छा आहे आणि ती सगळी इच्छा त्यांनी आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील यांच्या गावात घातलेली आहे. त्यांनी पण कबूल केलं आहे की मी आता नाशिकला चाललोय, आम्ही तिथं चर्चा करतो ना, हा सगळा तुमच्या चर्चेचा अहवाल आम्ही मुंबईला देऊ म्हणे, असं त्यांनी सगळी चर्चेमध्ये सांगितलेलं आहे. सगळ्यांनी परत सांगतो, सगळ्यांनी एकत्र होऊन हा सगळ्या मोर्चाचं नेतृत्व कुणीतरी करावं. दिल्लीपासून तर गल्लीपर्यंत सगळे मंडळी, सगळे राजकीय लोक यांनी एकत्र व्हावं ही आमची प्रामाणिकपणे इच्छा आहे.
जय जिजाऊ, जय शिवराय. खरं तर आज विखे साहेबांच्या उपस्थितीत ह्या नर्मदा मंगल कार्यालय येथे मराठा आरक्षण संदर्भात मिटिंग आयोजित झाली होती. त्या मिटिंगमध्ये आमचं म्हणणं एकच आहे की मराठा समाजाने गेले 57 मोर्चे काढले, त्यानंतर प्रचंड असा जोश समाजामध्ये होता आणि शांततेच्या मार्गाने मोर्चे काढून जर हे सरकार, कुठलंही सरकार असू दे, जर दखल घेत नसेल आणि आज तसं जर विचार केला तर ही न्यायालयीन लढाई झाली. म्हणून माझी विनंती आहे की सर्व राजकीय पक्षातील नेत्यांनी एकत्र येऊन मुंबईमध्ये बैठक घेऊन एक नेतृत्व संभाजी महाराज असेल असं नेतृत्व जर राहिलं तरच समाज एकत्र येईल आणि एक दिशा राहील. आणि वेगवेगळे विनायक मेटेंचं वेगळा ताफा, नारायण राणे साहेबांचा वेगळा ताफा, असे वेगवेगळे जर झाले तर ही गोष्ट शक्य होणार नाही. म्हणून आपण सर्व राजकीय नेत्यांना विनंती आहे की आपण सर्वांनी एकत्र येऊन बैठक घेऊन एक नेतृत्व जर ह्या महाराष्ट्राला जर दिलं मराठा आरक्षण संदर्भात तरच मराठा समाज हा एकत्र येईल, अन्यथा अवघड परिस्थिती आहे. समाजाच्या लोकांची आरक्षणामुळे झालेली जी वाईट दैना आहे ती आता आपण आपल्याला ज्या समाजाने मोठं केलंय म्हणून त्या नेत्यांची जबाबदारी आता आणि त्या नेत्यांनी एकत्र येऊन निर्णय घ्यावा अशी माझ्या सर्व नेत्यांना विनंती. धन्यवाद.